बघा, vinayak raut shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आणि इंडिया आघाडीचा उमेदवार असताना आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाच्या जोरावर, आमचे इतर नेते आहेत त्यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतो आहे. आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे आणि म्हणून कोणी किती येवो, किती आक्रंदन करो, इथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून खासदार म्हणून vinayak raut यांना पुन्हा निवडून देतीलच, यामध्ये कोणतीही शंका नाही. स्वतःसाठी बिळं कुठली असतील तर शोधा म्हणावं. ही जी दादागिरी आणि दमदाटीची भाषा आहे ना, हीच नारायण राणेंच्या नसानसात भिनलेली आहे. केवळ आणि केवळ दादागिरी आणि दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपती करायचं, ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या कोकणामध्ये. म्हणजे एकनाथ शिंदेंची कुवत नव्हती असं अविनाश जाधवंना म्हणायचंच असेल, परंतु त्यामुळे त्यांनी सत्य ते बोललेलं आहे. परंतु ठीक आहे, मला त्याच्यावर काही जास्त भाष्य करायची गरज नाही.